सध्या ना आता पावसाळा चालू झालेला आहे. संध्याकाळच्या वेळेस असं ना काहीतरी खाऊच वाटतं. मग चहा असेल की त्याबरोबर भजी खाण्याची मजाच वेगळी असते. मग आज आपण पाहणार आहोत कांदा भजी, यालाच खेकडा भजी असे देखील म्हणतात. तर ह्याचं कारण असं आहे की हे जी भजी आहे ना ती खेकड्यासारखी दिसतात, म्हणून याला म्हणतात खेकडा भजी. अशी कुरकुरीत तळायची आणि तेल निथळून काढून घ्यायची. तुम्हाला दाखवणार देखील आहे. तर पहा एवढी भजी बनवलेली मी जवळजवळ 5 मोठे कांदे कापलेले होते. तर जवळून देखील पहा अगदी कुरकुरीत अशी तळलेली आहे. आणि आता आपण आहे ना तोडून देखील पाहूया. तर पहा, तर आला का नाही याला खेकड्यासारखा आकार. तर आपण ह्यामध्ये ना पाणी वापरणार ना सोडा वापरणार. पाणी सोडा न वापरता आपण ही कुरकुरीत खेकडा कांदा भजी बनवली आहेत. पाहू शकता किती कुरकुरीत झालेली आहेत आणि आतून देखील टेक्स्चर पाहू शकता. तुमची देखील भजी अशीच तयार होणार जेव्हा तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स वापरणार, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर मी इथे ना मोठे 5 कांदे घेतलेले आहेत. तर या रेसिपीसाठी आपल्याला कांदा जास्त लागणार आहे आणि आपण जे बेसन पीठ ह्यामध्ये घातलेलं आहे ना ते कमी लागतं आपल्याला. तर कांदा कापायलाच आपले 10-15 मिनिटं तरी लागतात बरं का. आता पहा कांदा कापेपासून ते मी तुम्हाला भजी बनवेपर्यंत संपूर्ण कृती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कांदा घेतलेला आहे आपण. तर वरची जी साईड असते ना ती जास्त प्रमाणात काढायची आणि खालची जी साईड असते ना ती देखील आपण काढून घेतली. नंतर याचे 2 भाग करून घ्यायचे आणि याची सालं काढून घ्यायची, व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे. तर एकाची सालं काढून घेतली एक भागाची आपण, त्यानंतर दुसऱ्या भागाची देखील सालं काढून घ्यायची. आणि कांदा पाहता आपल्याला कसा कापायचा आहे, तर चाकू घ्यायचा, अगदी पातळ पातळ होईल ना असा आपल्याला हा कांदा कट करायचा. तुम्ही पाहू शकता की एकदम जेवढं होईल पातळ तेवढं कांदा कट केल्याने आपली भजी जी आहे ना ती एकदम कुरकुरीत अशी तयार होतात बरं का. त्यामुळे एकदम पातळ पातळ जेवढं जमल तेवढं ना आपल्याला असा कांदा कट करून घ्यायचा. तर आता एक भागाचा कांदा कट करून झाला. आता ना दुसऱ्या भागाचा देखील मी तुम्हाला कांदा कट करून दाखवते. तर पहा अशा प्रकारचा आपण अगदी पातळ पातळ असा आहे ना कांदा कट करून घेणार आहोत. आणि वरची जी साईड आहे ना ती जास्त कापल्यामुळे ना हे पूर्ण वेगळं होत आहे. वरच्या साईडला जे आहे ना ते खालचं जे आहे ते जोडून राहत नाही. पाहू शकता कांदा पूर्णपणे ना सेपरेट होत आहे. तर हे बघा असं झाल्यानंतर असं हाताने सेपरेट करून घ्यायचा कांदा पूर्ण. तर पहा हे बघा मी जसं व्हिडिओमध्ये करते ना तर त्याप्रमाणे पूर्ण सुट्टा सुट्टा कांदा पाहिजे बरं का आपल्याला, जसं व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे ही भजी बनवण्यासाठी. तर सर्व आता कांदे जे आहे ना तसे पूर्ण असे वेगवेगळे झालेले आहे, पाहू शकता तुम्ही. आता मी ना एक कटोरा घेतलेला आहे, त्यामध्ये हा कांदा काढून घेते आणि अशा प्रकारेच आपण आहे ना राहिलेले कांदे देखील कट करून घेऊयात. तर परत एकदा पहा हे बघा अशा प्रकारेच आपल्याला पाहिजे कांदा. थोडासा जर ह्यात जाड राहिलेला असेल ना तर अशा प्रकारे तुम्ही कट करून घ्यायचं, म्हणजे सगळा एकसारखा कांदा आपला इथे मोकळा सुटसुटीत असा होईल. तर आता पहा हे बघा एक कांदा मी तुम्हाला दाखवतो पुढचं कसं काढायचं. पहा हे बघा आता पुढचं आहे ना एवढं तरी काढायचं, म्हणजे हे आतला जो कांदा आहे ना तो पूर्ण सुटसुटीत होतो, जास्त त्याला खेळायची गरज पडत नाही बरं का. आणि होतील तेवढे पातळ पातळ काप करायचे, म्हणजे मस्त कुरकुरीत अशी भजी तयार होतात.
तर 2 कांदे मी तुम्हाला दाखवले बरं का. आता इथे आपण आहे ना सर्व कांदे कट करून घेतले. तर आता पहा सर्व कांदा आहे ना आपण अशा प्रकारे मोकळा सुटसुटीत करून घेतला. आता कांद्याला पाणी देखील सुटायला लागलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता काय करायचं, आपल्याला भजी बनवण्यासाठी जेवढं मीठ लागतं ना तेवढं ह्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं. आणि मीठ घातल्यानंतर आहे ना संपूर्ण कांद्याला जे आहे ना ते मीठ हाताने असं चोळून घ्यायचं. मग ह्याने काय होतं, कांद्यामध्ये जे पाणी असतं ना ते जास्त प्रमाणात रिलीज व्हायला सुरुवात होते. ठीक आहे, आता असं चोळून घेतल्यानंतर 10 मिनटं आपण हे असंच ठेवून देऊयात. आता मी तुम्हाला 10 मिनिटांनंतर दाखवणार आहे की कशा प्रकारे कांद्याला पाणी सुटतं ते. तोपर्यंत आहे ना तर आपल्याला हिरवी मिरची देखील खाण्यासाठी लागणार आहे. तर मी हिरवी मिरची काही इथे घेतलेली आहे, तर त्याला आहे ना असं चाकूने मध्ये कट मारून घ्यायचे. असं मिरचीला कट मारल्याने काय होतं, मिरची जेव्हा तेलात जाते ना तेव्हा ती फुटत नाही आणि मस्त अशी तळली जाते, अंगावर तेल उडत नाही. सर्व मिरचीला कट मारून झालेले आहेत. आता हे बाजूला ठेवून देऊयात. आता 10 मिनिटं देखील झालेले आहे. आता तुम्ही पाहू शकता, हे बघा अशा प्रकारे आहे ना कांद्याला पाणी सुटलं पाहिजे, म्हणजे आपल्याला आहे ना ह्यामध्ये पाणी घालायची गरज पडत नाही. तर ह्यामध्ये जेवढं बसेल ना तेवढंच आता आपण पीठ घालून घेणार आहे. तर इथे मी ना 3 ते 4 चमचे पहिले अंदाजाने बेसन पीठ घालून घेते व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता आहे ना आपल्याला भजी कुरकुरीत करायची, तर भजी कुरकुरीत होण्यासाठी ना ह्यामध्ये मी 2 ते 3 चमचे ना तांदळाचे पीठ घालून घेते. तर मी 3 चमचे घातलेले आहे, तुम्ही 2 चमचे देखील घालू शकता. तांदळाचे पीठ नसेल ना तर कॉर्नफ्लॉवर म्हणजेच मक्याचे पीठ देखील घालू शकता. दोन्ही नसेल तर स्किप केले तरी चालेल. आता आहे ना मी ह्यामध्ये घालते लाल तिखट, तर 2 चमचे मी ह्यामध्ये लाल तिखट घालते. हे तिखटेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता बरं का. पाव चमचा हळद घालते, हळद नसेल घालायची तर स्किप देखील करू शकता, कारण काही लोक हळद घालत नाही. त्यानंतर आता ह्यामध्ये मी पहा हे बघा जिरे घेतलेले 1 चमच्याच्या अंदाजाने, ते देखील घालून घेते. आता आपल्याला घ्यायचा 1 चमच्याच्या अंदाजाने ओवा, हातावर चोळायचा आणि ह्यामध्ये घालायचा, म्हणजे ह्यामध्ये स्वाद उतरतो चांगला. त्यानंतर कोथिंबीर घातली, कोथिंबीर थोडी घातली तरी चालेल, नाही घातली तरी चालेल. आता घातलेले सर्व जिन्नस आहे ना पहा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे. अजिबात आपण इथे पाण्याचा वापर करणार नाही. असं 5 मिनिटं मिक्स करत राहायचं, आपोआप अजून कांद्याला पाणी सुटतच जातं, म्हणजे रिलीज होत जातं कांद्याचं पाणी. आता पहा असं मिक्स करत राहिले 5 ते 7 मिनिटं मिक्स केलं ना तर पहा अशा प्रकारे आपोआप याला पाणी सुटतं अजून, आणि अशा प्रकारे पीठ आहे ना तयार होतं. भजी बनवण्यासाठी जसं पीठ लागतं ना तर त्याप्रमाणेच तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि माझ्या मिरचीचा कलर लाल आहे बरं का, त्यामुळे याला छान कलर आलेला आहे. तुमच्या मिरचीचा जर कलर लाल नसेल तर तुम्ही यामध्ये लाल काश्मीरी मिरची किंवा फूड कलर देखील टाकू शकता. तर आता इथे पहा हे बघा अशा प्रकारे मस्त आपण मिक्स करून घेतलं. आता आपल्याला लगेच भजी सोडून घ्यायची बरं का. तर पाहू शकता 5 कांदे होते तरी एकदम कमी बॅटर आपलं तयार झालेलं आहे बरं का. कांदे भरपूर लागतात याला. आता आहे ना भजी तेलात कशी सोडायची पहा, अशी घोळून घोळून घ्यायची हातात आणि तेलात सोडायची, म्हणजे त्याला मस्त असा आहे ना खेकड्यासारखा आकार येतो त्याला. तर तुम्ही पाहणारच आहे पुढे, पण मी तुम्हाला एक सांगितले आधीच. तर इथे ना मी तेल तापण्यासाठी देखील ठेवलेलं आहे आधी 5 मिनिटं.
तर इथे पहा, तेल तापलं की नाही कसं चेक करायचं, यामध्ये ना असे 2 पाण्याचे थेंब घालायचे तर तडतड असा आवाज येतो, म्हणजे आपलं तेल आहे ना छान तापलेलं आहे. तर ह्यासाठी तेल आहे ना मस्त असं गरम करून घ्यायचं, कडक करून घ्यायचं. आता भजी सोडायला सुरुवात केली, जसं तुम्हाला सांगितलं ना पहा असं घोळून घोळून घ्यायचं आणि भजी घालायला सुरुवात करायची आणि छोटी छोटी अशी पातळ पातळ भजी घालायची, म्हणजे मधलं जे मिश्रण आहे ना ते कच्चं राहायला नको यासाठी. पाहू शकता जसं व्हिडिओमध्ये दिसतं ना त्याप्रमाणे आपल्याला ह्यामध्ये भजी घालून घ्यायची. आता ही जी भजी आहे ना ती कमी गॅसवर अजिबात आपल्याला तळायची नाही बरं का. मस्त आहे ना ह्याला आपण असा मीडियम गॅस असतो ना, मीडियमपेक्षा थोडासा जास्त केला तरी चालेल. मीडियम गॅसवर किंवा फुल गॅसवर आपल्याला ही भजी तळून घ्यायची, कुठेही जायचे नाही. इथं पहा एका साईडने तळली ना तर पूर्ण हे जे बुडबुडे आहे ना ते कमी होतात आणि भजी अशी वर येतात. मग भजी हे बघा अशा प्रकारे पलटून घ्यायची. प्रत्येक भजी अशी पलटली गेली पाहिजे आणि दोन्ही साईडने खरपूस अशी भजी तळायची. पहा आकार पहा इतका मस्त आलेला आहे ना, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि अशी पलटून घ्यायची प्रत्येक भजी आपण, म्हणजे छान आपली दोन्ही साईडने भजी तळली जाईल. तर ही खेकडा कांदा भजी तळताना अजिबात घाई करायची नाही बरं का, एकदम निवांत अशी तळायची, म्हणजे एकदम खरपूस खरपूस अशी तळायची, म्हणजे खायला एकदम कुरकुरीत लागतात. आणि बाहेरच्या गाड्यावर जशी मिळते ना त्यापेक्षा देखील खूप छान अशा पद्धतीने जर तुम्ही घरी खेकडा कांदा भजी केली ना खूप छान तयार होतात. नक्की करून पहा अशा प्रकारे. मी सर्व जर सांगितलेल्या टिप्स वापरल्या ना तर तुम्ही तुमची भजी अशा प्रकारेच तयार होणार. आणि तुमच्या लक्षात आलं असेल की आपण इथे ना सोडा बिलकुल वापरला नाही. बटाटा भजी असू ही अशी खेकडा भजी असू तर ह्यामध्ये सोडा बिलकुल घालायचा नाही, काहीच गरज पडत नाही. सोडा घातला की ही भजी तेल पितात. तर आता पहा ही जरा मी जास्त तळलेली ही भजी आणि आता पहा दोन्ही साईडने छान तळल्यानंतर मी काढून घेते. तर मस्त अशी ना तुम्हाला टेक्चरवरूनच लक्षात येत असेल की एकदम कुरकुरीत अशी ही आपली भजी झालेली आहे. अशा प्रकारे जर तुम्ही केली ना तर सेम बाहेरच्या गाड्यावर जशी भजी मिळते नाही तशीच लागते आणि खूप मस्त टेस्ट लागते ह्याचे. नक्की अशा प्रकारे तुम्ही करून पहा. आता अजून एक मी घाणा ह्यामध्ये सोडून घेतला आणि घाणा सोडल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम किंवा फुल फ्लेमवर करायची आणि दोन्ही साईडने असं उलटून उलटून भजी ही छान तळून घ्यायची खरपूस अशी. जेवढं तुम्ही ही खरपूस तळाल तेवढी भजी आपली कुरकुरीत होणार. तर पहिली भजी जी आहे ती मी थोडीशी जास्त तळली, तर आता ही भजी ना थोडीशी कमी तळूयात, पण मस्त अशी कुरकुरीत झालीच पाहिजे बरं का. तर पहा हे बघा आला का नाही खेकड्यासारखा आकार, म्हणूनच याला म्हणतात खेकडा भजी. काय काय लोकांना वाटतं खेकडा घेऊन त्याची भजी बनवायची म्हणजे खेकडा भजी, तर असं नाहीये. तर ह्या कांदा भजीलाच म्हणतात खेकडा भजी. तर कांदा भजीचे दोन प्रकार आहेत, ते देखील तुम्हाला माहिती असेल. गोल म्हणजे बारीक कांदा कापून भजी केली जाते ती एक, आणि हा असं उभा कांदा कापून भजी केली जाते ती एक. तर आपण केलेली आहे उभा कांदा कापून खेकडा कांदा भजी. तर पहा मस्त अशी ना ही देखील तळून घेतली.
दोन्ही साईडने आणि अशी निथळून काढून घ्यायची. मस्त तेल निथळून द्यायचं बरं का, अजिबात तेल पित नाही, कारण आपण ह्यामध्ये बिलकुल सोडा घातलेला नाही. सर्व भजी तळून झाली. आता आपण ह्यामध्ये हिरवी मिरची जी आपण कट करून घेतली होती ना ती देखील टाकून घेतली लगेच गरम तेलात. पाहू शकता अजिबात मिरची उडत नाही. याचं कारण हेच आहे की आपण ह्यामध्ये प्रत्येक मिरचीला कट मारला. ही देखील तळून काढून घ्यायची आपण. आणि मिरची जी आहे ना ती एका ताटामध्ये काढून त्यावर मीठ घालायची, म्हणजे छान लागते. तर इथे पहा 5 कांद्यामध्ये माझी एवढी भजी तयार झाली. खूप मस्त अशी खरपूस अशी तळून घेतली. तुम्हाला कलरवरून लक्षात येत असेल, जसं बाहेर गाड्यावर मिळते ना तशीच वाटती. आता आहे ना एक भजी मी तुम्हाला जवळून देखील दाखवते. तर आहे का नाही खेकडा भजी, नक्की सांगा तुम्ही कमेंट करून. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता पहा हीच भजी आहे ना मी तुम्हाला तोडून देखील दाखवते बरं का. सेम भजी घेतलेली आहे, तर आता तोडून पाहूया. तर पहिले जी नांगी दिसतात ना ती तोडूयात. पहा एकदम कुरकुरीत अशी झालेली आहे नांगी. आणि त्यानंतर आता मग मधलं जे टेक्स्चर आहे ना ते तोडून दाखवते. पाहू शकता एकदम अप्रतिम असा एक नंबर ही भजी दिसतीये. आणि खायला म्हणाल ना तर खूप छान लागते. बटाटा भजीपेक्षा पण मला ही कांदा भजी खूप आवडते अशा प्रकारची बरं का. तर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींना, ताईदादांना शेअर करा. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये.